नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि कचरा डेपोची चौकशी झालीच पाहिजे, आमदार शशिकांत शिंदे यांची मागणी. कार्यकर्त्यांसमवेत केली पाहणी. कोरेगाव नगरपंचायतीने लाखो रुपयांची उधळपट्टी करत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला असून त्यातून काहीही साध्य झालेले नाही. राज्य सरकारच्या पैशांची लूट करण्यात आली आहे. त्याचबरोबर बेकायदेशीररित्या कचरा डेपो उभारून शहरवासियांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न चालू आहे. हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. या प्रकरणी चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. सोमवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास आमदार शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा योजना विभागाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प आणि पोटपाटाजवळ असलेल्या कचरा डेपोची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी विनोद जळक यांच्यावर प्रश्नांची सरबती करत नगरपंचायतीत नेमके काय चालले आहे असा सवाल केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश आप्पा बर्गे, शहर प्रमुख अक्षय संजय बर्गे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.